दत्तवाड येथील दूधगंगा नदी पात्रात मगरींचा वावर, ग्रामस्थात भीतीचं वातावरण, वन विभागानं बंदोबस्त करण्याची मागणी. दत्तवाड सदलगा मार्गावरील दूधगंगा नदी पात्रात चार ते पाच मगरींचं वारंवार दर्शन होत आहे. त्यामुळे नागरिकात व शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे वन विभागानं याकडे लक्ष देऊन मगरींचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरते आहे. दोन दिवसांपूर्वी शेळ्या व मेंढ्या धुण्यासाठी गेलेल्या एका मेंढपाळाच्या मेंढरीवर मगरीनं हल्ला करून ठार केलं. यापूर्वी दूधगंगा नदी पात्रात पाणी पिण्यास गेलेल्या म्हशींवर मगरीने हल्ला करून जखमी केलं होतं. दत्तवाड येथील नागरिकांना व शेतकऱ्यांना दिवसा व रात्रीच्या वेळी वारंवार मगरीचं दर्शन होत आहे. दत्तवाड येथील दूधगंगा नदीकाठी अनेक शेतकऱ्यांनी शेतीसाठी पाणी उपसा मोटारी बसवल्यात. त्यामुळे या नदीकाठी शेतकऱ्यांची मोठी वर्दळ असते. रात्री अपरात्री शेतकरी आपल्या शेतीला पाणी पाजण्यासाठी जात असतात. दत्तवाड हे गाव महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असून येथून दूधगंगा नदी वाहते. गेल्या तीन ते चार आठवड्यापासून येथील दूधगंगा नदीपात्रात मगरींचे वारंवार दर्शन होत आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी याच नदीतून सुमारे दहा ते पंधरा फुटाची मगर शेतकरी वन विभागानं जेरबंद केली होती. सध्या दूधगंगा काठावर अशा प्रकारे मगरींचं दर्शन होत असल्यानं शेतकरी व ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली आहेत. मात्र या मगरीच्या वावरामुळे मळीकडे जाणारे शेतकरी आपला जीव मुठीत धरून जात आहेत. नदीपात्रात चार ते पाच मगरी असल्याने या मगरी नदी काठावर येत आहेत. त्यामुळे याकडे वन विभागानं लक्ष देऊन तात्काळ या मगरींना जेरबंद करण्याची मागणी दत्तवाड परिसरातून होते. त्यामुळे परिसरातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन या मगरींचा बंदोबस्त करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी जोर धरते. त्यामुळे वन विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन ग्रामस्थांच्यावर मगरींना हल्ला करण्यापूर्वी मगरींचा बंदोबस्त करावा. शिवार न्यूजसाठी इसक नदाफ, दत्तवाड.